काय झालं ना मला अजून आता वहिनी
किती दिवस झाला आंघोळ केलेली?
अं, लय दिवस झालं आंघोळ केलेली.
मग आता वास यायला लागला ना अंगाचा, आंघोळ करून घ्यायची ना.
काय करू आता मी?
हा
तिला म्हणलं की घाल मला आंघोळ.
उद्या सांगते मी. त्या आजीची सून जाते सकाळी, लोक जातो सकाळी.
हा कामाला.
आणि आता इथं बघा सगळं चिखल चिखल झालाय, पाणी झालंय.
नाही तर काय.
म्हातारीला तिकडं अंधारात येता येत नाही, काय नाही.
हा हा.
कुठं बसली बघा इकडं रानात.
हो.
आता रानात आणि इकडं घर दिलंय आम्ही तिला राहायला म्हातारीला. हे बघा घर, ही घर, ही रूम दिली म्हातारीला राहायला.
म्हणजे राहायला. हा.
आणि अं, म्हातारी कुठं बसती बघा. आता आज लवकरच अंधार पडतो आता, आणि म्हातारी तिकडून इकडे येऊन बसती.
हो.
आणि आता मला एवढ्या लांबनं कुठून तो आमचा तिकडं बंगला दिसतोय, त्या बंगल्यापासनं सगळं रानातनं चालत चालत येऊन आता इथं सगळं पाणी पाणी झालंय.
नाही तर काय. हो. तिथं वाट आहे का?
आहे ना तिथं, हे बघा सगळं पाणी पाणी झालंय.
हाय वाट.
हरभरा आहे, हरभरा सगळ्या कारंजाचं पाणी सोडलंय.
हा.
दिसतंय का?
तिकडं कडला आहे ना, कडला वाट.
हे का दिसतंय का?
होय नाही.
आणि हे का पलंडून मला चिखलातनं त्या आजीला चहा घेऊन यावा लागतो.
नाही तर काय.
हा आता ह्या आजीला रोज यायचं म्हणल्यावर किती लांब आहे.
चहा घेऊन यायला लागते.
मला पण रानात यायचं, घरी यायचं, गुरं आहेत, ही आहेत.
लांबच आहे. हो. हो.
आणि बघितलं का किती अं, माती चिखल आणि कसल्या घायच्यात बसली या म्हातारी.
हम्म.
आता रात्र झाली, अडचण आहे.
नाही तर काय.
काल साप निघाला होता मोठा तिथं
कुठं निघाला तो होय?
रानात, पण वांग्याच्या वावरात लय मोठा साप निघाला. त्या फे- हे गोळा करताना ठिबक, आमच्या रानात बी काल ठिबक गोळा करताना लय मोठा साप निघाला.
भया. मारला का? मारला का साप?
मारायला गावात असतो का तो?
नाही होय.
तो साप गेला निघून. मग नंतर आम्ही तंबाटी तोडली आणि ती पीक गोळा केलं.
रानात होय तुमच्या?
हा हा बरं आता लय अंधार पडला, इचू काट्याचं लय बी आहे.
असं होय. हा, जाते मी आता.
जा आजीला सांगितलं आता आतमध्ये जाऊन बसायला, लय इचू काट्याचं बी आहे.
हा, जाते आत.
जा बाय आजी, जा पटकन.
हा, वाट घ्या.
आता चहा दिलाय, पिली.
हा.
आता मला इथून टोकाला जायचंय, बघा कुठं जायचंय.
नाही तर माझ किती गा दुसऱ्याने साप घेतला.
हा आणि चल बाय म्हातारे.
दोन आली इकडं.
हा सोडते आता.
जाते मी आत. हा.